मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला आमच्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर हजार मताची पंकजाताईला लीड होती. पण आत्ताच्या लीडला जरी जातीवाद झाला आणि काही झालं, नामांतर तुमच्या त्या आरक्षणाचा विषय जरी आला तरी मुंडे साहेब एक लाख मतानं निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या बर्दापूरमध्ये राहतात. तेव्हाच जातीवाद झाला नाही, इथून पुढे बी होणार नाही. जातीवर जी राजकारण करणारे माणसं आहेत ती आता राहिलेली नाही. जी लोकसभेत जी चुका झाल्या होत्या किंवा जाणून बुजून केल्या होत्या इथून पुढे होणार नाहीत. समजून आलं आपल्या परळी मतदारसंघा एवढा बारका नेता धनंजय मुंडे नाही.
आज मैं परली मतदार संघ की बात करता हूँ तो इनके अपोजिट में जो नेता है राजेसाहेब देशमुख, उनका ये पट्टे में आना नहीं, बर्दापुर हो ये खेड़े पाड़े हो, ना उनको पहचानता नहीं, ना काम नहीं. विधानसभा में खड़े को तो उसकी काम की पावती लगती, तुमने काम करना पड़ेगा ना पहले.
बाबा देशमुख म्हणजे परळी मतदारसंघामधले उमेदवार सुद्धा नाहीत ते, त्यांचं मतदान स्वतः सुद्धा इथं नाही. त्याच्या फक्त जातीवादीमुळे इथं टाकलेला आहे.
पॅटर्न इथं चालणार नाही ह्याच्यानंतर, अजून बी चालणार नाही, ह्याच्यानंतरही चालणार नाही. धनंजय मुंडे साहेब जे असेल त्यांची सीट एक लाख एक टक्क्या शंभर टक्के सीट त्यांची लागून जाईल. बाबासाहेब आंबेडकरांची बर्दापूरमध्ये विटंबना झाली, ते कोणी केली किंवा काय केली, कशामुळे केली, जातीभेद असेल किंवा काय असेल, पण त्याच्यानंतर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजपर्यंत बर्दापूरमध्ये स्मारक मोठं झालं नाही, बीड जिल्ह्यात झालं नाही, तेवढं मोठं करण्याचा प्रयत्न त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं केलेलं आहे बर्दापूर.
करुणाताई मुंडे यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का?
करुणाताई मुंडेवर अन्याय झाला किंवा नाही झाला तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण विरोधकाचं काम असतं उचलून धरायचं की अन्याय झाला, अन्याय झाला, बहिणीवर अन्याय झाला. म्हणणाऱ्याची बहीण नाही, जो म्हणते त्यांची बहीण नाही, पण ते सांगतात बहिणीवर.
त्याला दोन मुलं आहेत.
योजना करू नका हो, तुम्ही फक्त कुठंतरी शेतकऱ्याचं बघा,
शेतकऱ्याला शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, शेतमाल
भाव मिळा, हमी भाव द्या कुठेतरी. आणि ही जी आहे लाडकी बहीण, लय उपकार करायची गरज नाही तुमची, तेवढे आम्ही बी कमी नाहीत.
क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि परळी मतदारसंघ हा अतिशय महत्वपूर्ण किंवा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघामधून मुंडे कुटुंबीय यांची सत्ता राहिलेली आहे मतदारसंघामध्ये आणि मुंडे कुटुंबातीलच किंवा धनंजय मुंडे जे आहेत यांचा हा मतदारसंघ आहे आणि ते सध्या उभारलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजेश राजेसाहेब देशमुख हे मैदानामध्ये आहे. आणि या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं राजकारण एकोणीस ते चोवीस मध्ये कशा पद्धतीने उलथापालथ झाली आणि म्हणजे आमदार फुटायचा प्रश्न, आमदार फुटत होते अगोदर, परंतु आता पक्षच फुटल्यामुळे कोण कुणीकडे गेले, कोण कोण कसं गेले, हा एक संभ्रम सर्वसामान्य जनतेमध्ये नक्कीच निर्माण झालेला आहे. परंतु या परळी मतदारसंघामध्ये गोपीनाथ मुंडे, ज्यांना लोकनेते म्हणलं जातंय, असे गोपीनाथ मुंडे यांचा हा म्हणजे जिल्हा आहे, मतदारसंघ आहे. पंकजाताई मुंडे यांचा मतदारसंघ होता, आता ते विधान परिषदेवर गेलेला आहे. तर परळी मतदारसंघामध्ये आपण या बर्दापूर गावामध्ये आलो, जिथे की म्हणजे मोठ्या सात साडेसात हजार मतदारांची संख्या आहे. तर काय वातावरण आहे, म्हणजे काय वातावरण आहे म्हणजे या परळी मतदारसंघामध्ये, किंवा म्हणजे काय काय चित्र राहील आणि काय विकास झालेला आहे आणि काय विकास व्हायचा राहिलेला आहे, आपल्याला काय वाटतंय?
परळी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच दहा वर्षामध्ये आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मतदारसंघ चालतोय आणि या मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचं कमी पडलेलं नाही. जे पाहिजे, जे जनतेला पाहिजे तो फंड, ते काम आदरणीय धनंजय मुंडे साहेब करत असतात. म्हणून या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा आणखी धनंजय मुंडे साहेबच लाखोच्या मतानं निवडून येण्याची दाट शक्यता आहे आणि टाळता येत नाही आणि ती येणारच आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडे सारखा माणूस असणं काळाची गरज आहे. धनंजय मुंडे एक चांगलं नेतृत्व आहे, ते सत्तेची सुद्धा काय पालट करू शकतात, वेळोकाळी काही करू शकतात, त्यांच्या हातामध्ये दानत आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातले बुलंद तोफ ज्यांना म्हणतो आपण, ते धनंजय मुंडे साहेब, आणि त्यांच्या हाताने जी काही कामं होऊ शकतात ते दुसरा कुठलाही आमदार आमच्या ह्या परळी मतदारसंघामध्ये करू शकत नाही. म्हणून असं माझं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशा भरपूर मताच्या महाराष्ट्रात एक नंबरला धनंजय मुंडे साहेब निवडून येतील अशी माझी इच्छा आहे, खात्री आहे.
बरोबर. तर परळी मतदारसंघात भरपूर कामं झाले, पण आता बर्दापूर शहरामध्ये नेमकं आता शहरच शहर म्हणजे शहरासारखी परिस्थिती आहे बर्दापूरची, सर्व सर्वच इथं मिळते. आता सगळ्यांनी सांगितलं आता की बर्दापूर आता हे म्हणजे एक विकसित शहर म्हणून पुढे आलेलं आहे परळी मतदारसंघामध्ये. तर बर्दापूरच्या विकासासाठी नेमकं सत्ताधाऱ्याने असेल किंवा म्हणजे सरकारनं आणि आमदार म्हणून काय काम केलेलं आहे?
आमच्या बर्दापूरमध्ये आमदार म्हणून किंवा पालकमंत्री म्हणून त्यांनी आमच्या गावासाठी कायमस्वरूपी कायमस्वरूपी पाणी पुरवठा जलशुद्धीकरण केंद्रासहित तेरा ते चौदा कोटी रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि तो पाणी पुरवठा जवळपास पूर्ण होत आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये अनेक ठिकाणी दर्गे असतील, मंदिर असतील, या जवळपास सगळ्याच याला आमच्या गावामध्ये आमच्या गावाचं ग्रामदैवत महादेव मंदिर या ठिकाणी मुंडे साहेबांनी एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी त्यांनी तिथं पण एक कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्या स्मारकाला सुद्धा दिलेला आहे. आमच्या गावामध्ये आणखी दुसरे शादीखाना शादीखान्यासाठी पन्नास लक्ष रुपयाचा निधी दिला. अण्णाभाऊ साठेच्या याला वीस लक्ष रुपयाचा निधी दिला. पाचवीर दर्ग्याला पन्नास लाख रुपयाचा निधी दिला. महादेव सावतामाळी मंदिर, मारुती मंदिर या कामासाठी सभागृह दिलं आणि आत्ताच परवा पंचवीस लक्ष रुपयाचा कंपाऊंड वॉलसाठी निधी दिला. उस्मान अली दर्ग्यासाठी वीस कोटी रुपयाचा वीस लाख रुपयाचा निधी दिला. आमच्या इथं महबूब अली मंदरगा आहे, त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपयाचा निधी दिला. खंडोबा मंदिर आहे, खंडोबा मंदिरासाठी दोन्ही बहीण भावांनी दहा दहा लक्ष रुपयाचा असे वीस लक्ष रुपयाचा निधी त्यांनी आता त्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि आणखी रोडचे काम चालू आहेत. आमच्याकडे असं वाटत नाही आम्हाला की आमच्या नेत्यानं काही दिलं नाही आणि याच्यापेक्षा काही द्यावं. माणसाची तर अपेक्षा आहे, देणारांनी देत राहावं, घेणारांनी घेत राहावं, घेणाराचे हात कमी पडावे, तरी पण सुद्धा तरी पण सुद्धा जनतेची अपेक्षा असते ते पूर्ण करण्याची ती काम करत असते.
आता हे तुम्ही सांगितलं की एवढा निधी झाला, हे झाला, पण परंतु महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये असताना वेगवेगळे अन्याय अत्याचार झाले महिलावर, महिला सुरक्षित नाहीत किंवा इथले लेकरं सुरक्षित नाहीत, दलित हत्याकांड असतील किंवा म्हणजे मुस्लिम च्या संदर्भात असेल, विशालगडाचा सारखं प्रकरण असेल, हे असेल, या संदर्भात सरकार अपयशी ठरलं असं वाटत नाही का आपल्याला?
असं वाटतं, पण त्यात सुद्धा त्यांनी मार्ग काढण्याचं काम आणि त्यांना न्याय देण्याचं काम सुद्धा त्यांनी त्या सरकारमध्ये असताना केलेलं आहे. पण करत असताना एखाद्या ठिकाणी नक्कीच सत्तेत असलेल्या माणसाचं काम करत असताना समोरच्याला कमी वाटणं हे नक्कीच साहजिक आहे, पण त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलेला सुद्धा न्याय देण्याचं काम केलेलं आहे. दलित असतील, मुस्लिम समाज असतील, या ठिकाणी ते न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
नाव काय तुमचं?
माझं मुकुंद पंढरी शिनगारे.
अच्छा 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 अच्छा. मराठा आरक्षणाच्या संदर्भात म्हणजे काय भूमिका आहे? म्हणजे मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात लोकसभेच्या म्हणजे हाय व्होल्टेज इथं निवडणूक झाली आणि सहा हजार मताच्या फरकानं आपल्या म्हणजे पंकजाताई मुंडे यांचा निसटता पराभव झाला असं बोललं जातंय. आणि सर्वात जास्त जातीवाद मराठा आणि आरक्षण, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात झाला असं सर्व चित्र म्हणजे चित्रण महाराष्ट्रात पाहिलं तर त्या संदर्भात काही इफेक्ट होईल का आताच्या ह्याच्यात?
आत्ताच्या ह्याच्यामध्ये काहीच इफेक्ट होणार नाही. मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला आमच्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर हजार मताची पंकजाताईला लीड होती, पण आत्ताच्या लीडला जरी जातीवाद झाला आणि काही झालं, नामांतर तुमच्या त्या आरक्षणाचा विषय जरी आला तरी मुंडे साहेब एक लाख मतानं निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
अच्छा, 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 अच्छा. तर अं, काय वाटतंय आपल्याला, म्हणजे आता यांनी सांगितलं धनंजय मुंडे ओनली डीएम म्हणून सांगितलं किंवा म्हणजे धनंजय मुंडे हेच निवडून येऊ शकते, परंतु धनंजय मुंडे अं, सातत्यानं म्हणजे मंत्री राहिलेले आहेत किंवा स- सर्व राहिले आहेत, पण सर्वसामान्य जनतेमध्ये एक अं, रोष असतो की अं, अं, सामाजिक अं, प- स्थिती जी आहे, म्हणजे दलित हत्या हत्याकांड असेल किंवा मुस्लिम बांधवाच्या संदर्भात नितेश राणे यांनी केलेलं वक्तव्य असेल, या संदर्भामध्ये अं, अं, उघडपणे भूमिका कधी घेतलेली दिसत नाही त्यांनी.
आता हे तुम्ही जी मोठा प्रश्न केला परळी मतदारसंघाच्या बाहेरचा, हा त्याच्यापेक्षा बोलण्यात कमी मोठा नेता नाही.
हम्म. नाही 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 प- अं, धनंजय मुंडे तुम्ही मोठे ऐकून सांगितलं ना, कारण अं, सत्ता परिवर्तन करू शकते किंवा हा
सगळ्यात महत्वाचं मुंडे ऐका, नाही नाही ह्या प्रश्नाचं उत्तर देण्या एवढा मी मोठा नाही, पण परळी मतदारसंघामध्ये बर्दापूर गाव आहे सात हजार लोकसंख्येचं, सात हजार मतदानाचं, त्याच्याविषयी मी बोलू शकतो.
हा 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 बोला. हा
सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या बर्दापूरमध्ये राहतात. कवाच जातीवाद झाला नाही, इथून पुढे बी होणार नाही.
हा हा
आणि जातीवर जी राजकारण करणारे माणसं आहेत ती आता राहिलेली नाहीत.
हा हा अच्छा हा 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 हा
जी लोकसभेत जी चुका झाल्या होत्या किंवा जाणून बुजून केल्या होत्या ते इथून पुढे होणार नाहीत. समजून आलं आपल्या परळी मतदारसंघा एवढा बारका नेता धनंजय मुंडे नाहीत.
हम्म.
महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे त्यांच्यामध्ये कला आहे.
हा.
आणि सर्व जाती धर्माचे इथं लोक राहतात. सर्व जाती धर्माच्या देवाली असेल, मस्जिदीला असेल, पाचपीर दर्ग्याला असेल, अण्णाभाऊ साठेला असेल, भरघोस निधी देण्याचं काम डीएम साहेबांनी केले. आणि मी साधारण कार्यकर्ता तिथं जरी गेलो तरी साहेब असला कुठल्या राजकीय पुढाऱ्याचं न ऐकता माझं काम करतात. हीच आमच्यासाठी सगळ्यात मोठा आमदार आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
त्यांनी सांगितलं की अं, धनंजय मुंडे यांनी मोठ्या प्रमाणात कामं केलेले आहेत. तर अं, महाराष्ट्रामध्ये विशालगडासारखं प्रकरण असेल, अं, विशालगडावर झालेलं, अं, पुन्हा म- नितेश राणे यांनी चुन चुन के मारेंगे अशा पद्धतीची भा- भाषा केली, म्हणजे कायदा व सुव्यवस्थेला चॅलेंज करणारी भाषा अं, नितेश राणे यांनी केलेली सर्व सर्वांना माहित आहे. मग अं, मुस्लिम बांधवांना भयभीत करून, इथल्या दलितांना भयभीत करून जर राजकारण करत असतील तर मग अं, चुकीचं आहे. आणि धनंजय मुंडे हे सरकारचा भाग होते आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा म्हणजे अं, जाहीरपणे अं, भूमिका कधी घेतली असं ऐकण्यात नाही. तर आपल्याला काय वाटतं मुस्लिम बांधवाच्या संदर्भात आणि या अं, सर्व अं, अं, ह्याच्या अं,
तो ये जो ये ये जो दुनिया है, दुनिया में अल्लाह ताला ऐसे कुछ लोग पैदा करता, उनको जात और पात इसकी सब कुछ भी नहीं आता.
सर्व राजकारणाच्या संदर्भात? हम्म. हम्म. हा. हम्म. हा, हा, हा.
जात और पात और दो जाति में कैसा झगड़ा लगाना, ये उनको पूरा रहते, पीएचडी करा रहते लोग वो.
हम्म. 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 हम्म.
अब जैसे हिंदू मुस्लिम एक चल रहे, अभी उसमें यानी झगड़ा, उसमें क्या करने का और कुछ तो भी करके इनमें खून खराब करके दो अलग करने का, ये पैदा हुआ रहते ये.
हम्म. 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 हम्म.
और ये ऐसे लोग रोज पैदा होते, रोज मरते.
हम्म.
वो तो उनकी रूहानी ताकत रहती है उसकी, लफड़ा करने का, शाम में सोने का, मर जाने का, ये रूहानी ताकत बोलते उसको.
अच्छा, अच्छा.
तो ये लोगों का बहुत जमाने से ये चलते आया है. महाराष्ट्र में क्या, पूरे हिंदुस्तान में क्या, हाँ, उत्तर प्रदेश, बिहार, ये सब तो चलते, इनका काम ही वो रहता.
हिंदुस्तान में है, हाँ.
अगर वो सक्सेस होगा तो गादी जाके बैठते हो, पर अल्लाह ताला उनको सक्सेस नहीं करता.
हम्म.
उनकी निगाह, उनके करम, उनके ध्यान हमेशा जूते मार के जातिवाद करने वाले को रख देता.
हम्म.
ये हक बात है ये. और तुम इसमें कुछ हर आदेश उठा के देखो.
नाही, मुस्लिम बा- बांधवाची भूमिका काय राहिली या म- मतदारसंघामध्ये म्हणजे?
तो ये होगा समझ ऊपर लेवल का. आज मैं परली मतदार संघ की बात करता हूँ तो इनके अपोजिट में जो नेता है राय साहब देशमुख, उनका ये पट्टे में आना नहीं, बर्दापुर हो, ये खेड़े पाड़े हो ना, उनको कोई पहचानता नहीं तो काम नहीं.
हा, हा.
विधानसभा में खड़ा को तो उसको काम की पावती लगती.
अच्छा अच्छा अच्छा.
तुमने काम करना पड़ेगा ना पहले कुछ कर. जैसे आप ये दो लोगों ने बोले भाई साहब, उसका मतदान में नहीं, घर भी नहीं, दार भी नहीं. जैसे ये लोग हमारे पहले बोले महबूब को चंदा दिए, ये काम करे, पांचवी साहब का ये काम करे, तो उनका कुछ है क्या काम करने का तरीका भी नहीं, कुछ करे भी नहीं, आए भी नहीं और गए भी नहीं. अब
जातीवादीवर राजकारण करणं त्यांचं काम.
हाँ, और वो जैसे इलेक्शन आ गया उस
काय म्हणला तुम्ही, तुतारी?
तुतारीवाल्याचं फक्त जातीवादीवर राजकारण करणं सुरू आहे.
हा हा
कामाचं काही नाही, कोणा कुठल्या सुख सुविधेचं काही नाही, कोणा नोकरीचं नाही, कुठल्याच ह्याच्यात नाही.
हा हा
आणि राजसाहेब बाबा देशमुख म्हणजे परळी मतदारसंघामधले उमेदवार सुद्धा नाहीत ते, त्यांचं मतदान स्वतःच सुद्धा इथं नाही.
अच्छा अच्छा
त्याच्या फक्त जातीवादीमुळे इथं टाकलेलं आहे.
अच्छा, अच्छा.
आणि आम्ही चांगले नांदणारे माणसं, चांगले सोबत राहणारे खेड्यापाडीतले.
बर्दापूर सर्कल मध्ये जातीवाद कसलाही प्रकारचा मुंडे साहेबाकडून झालेला नाही.
हा हा
आणि इथं जो पॅटर्न असेल मांडलेला कुणी, राजसाहेब देशमुख असतील किंवा
हा हा
त्यांचे वरिष्ठ
धनंजय मुंडे किंवा वरिष्ठ नेते असतील कुणी, तो पॅटर्न जरांगे पॅटर्न इथं चालणार नाही ह्याच्यानंतर.
हा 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 हा
अजून बी चालणार नाही, ह्याच्यानंतरही चालणार नाही.
आणि तुम्ही
धनंजय मुंडे साहेब जे असेल त्यांची सीट एक लाख एक टक्क्या शंभर टक्के सीट त्यांची लागून जाईल. त्याच्यामध्ये कसलाही कुठल्या प्रकारचा विषय नाही.
तुम्ही जी मग प्रश्न केला की अं, मराठा आरक्षणाविषयी धनंजय मुंडेचे बार बार भूमिका पहिल्यापासून आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटावं, त्या भूमिकेत ती ठाम आहेत, त्यांच्या विरोधात कवा गेलेली नाही.
हा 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 हा
मराठा समाजाचे आजपर्यंत सध्या चालू मध्ये आता मुख्यमंत्री आहेत किंवा ह्याच्या अगोदर बी होते, आणि चालू मध्ये आता युती झाली समजा आमदार फुटले, त्यावेळेस अठ्ठेचाळीस आमदार होते, त्यावेळेस त्यांनी त्यांनी काय केलं नाही.
हम्म. हम्म.
तर आपण ह्याच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही ह्याच्यात, बरोबर आहे का?
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
हा,
म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भातला विषय आता सध्या म्हणजे हे झाला, कारण इथं अं, लोकसभेला पूर्णपणे मराठा आरक्षणाचा विषय चाललेला आहे. हा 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 हा
हो चाललेला आहे.
नाही नाही जाणून बुजून घडविलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा
ज्यावेळेस विधान परिषदमध्ये आपले धनंजय मुंडे साहेब सभागृहामध्ये होते त्यावेळेस पहिला ठराव मांडणारे धनंजयजी मुंडे साहेब होते की मराठा समाजाला, गोरगरीब मराठा समाजाला न्याय भेटावा, तेव्हापासून आहेत.
हा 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 हा
पण त्यांच्या विरोधामध्ये कसं मराठा समाज घालायचं आणि कसं राजकारण पेटवायचं एवढंच चालू आहे बस, ह्याच्या पलीकडे काय नाही.
हा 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 आपलं नाव काय?
मी अविनाश बाबूराव जानकर.
अच्छा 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 अच्छा.
हो,
म्हणजे ओबीसी आणि मराठा वाद इथं म्हणजे अं, थोडक्यात आटोपलाय असं असं म्हणायचंय का?
काय वाद कसल्याच प्रकारचा नाही, वाद कसल्याच प्रकारचा नाही, राजकीय खेळ आहे, राजकीय खेळ आहे, राजकीय खेळ
हा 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 नाही, वाद म्हणायचं नाही, ही राजकीय अं, ही पोळी भाजण्याचा प्रय- प्रयत्न झाला. हा, कारण संदीप क्षीरसागर या आमदाराच्या घ- घरावर हल्ला झाला होता, नंतर ओबीसी समाजाच्या घरावर हल्ला झाला होता.
जाणून बुजून झालेले आहेत, जाणून बुजून झाले आहेत.
हा हा हा
ह्याच्यात राजकीय किंवा जातीभेद काहीच नाही याच्यामध्ये.
हा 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 हा
तसा प्रकार तर आमच्या इकडे घडतच नाही.
हा, हा, हा.
ती मराठा आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, दलिताचं आरक्षण असेल, वाद विवाद की एकमेकाच्या अंगावर जाणे किंवा एखाद्याची जाळपोळ करणे, एखाद्याबद्दल द्वेष करणे, हे आमच्या गावात तर आजपर्यंत जसं आम्हाला कळतंय आजपासूनच्या आमच्या कारकिर्दीमध्ये हे कधीही घडलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा असला प्रकार आमची तर नाही घडणार.
हा, हा. हा, हा. हा, हा. हा, हा. हा, हा. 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 अच्छा, अच्छा.
त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती बाजूला राहतील, आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही आमची बाजू सांभाळू, पण वादविवाद याच्यापासून शंभर टक्के आम्ही दूर असतो.
अच्छा अच्छा अच्छा. अं, घराणेशाहीबद्दल आपल्याला वाटत नाही का किंवा मुंडे घराण्याचीच अं, म्हणजे अं, इथं म्हणजे अं, प- प्रामुख्याने अं, राजकीय सत्ता राहिलेली आहे आणि त्यांच्याच कुटुंबातली व्यक्ती अं, आमदार व्हावा किंवा आलटून पालटून आता विधान विधान परिषदेवर हा?
त्यांनी कामं केलेली आहेत, सगळ्या सो- सोयी सुविधा केलेल्या आहेत ना, त्यामुळे आम्हाला सगळ्या जनतेला वाटतं की त्यांची
हा, हा.
जनतेला त्यांनी कळूच दिलं नाही की घराणेशाही चालू आहे ती.
हा? हा, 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 हा.
त्याच्यामुळे सामान्य जनतेपासून चांगल्या माणसापर्यंत ती काम करतात.
अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे घराणेशाहीचा आम्हाला केवळ डोक्यात बी आलं.
अच्छा अच्छा
जी गोपीनाथ स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब जी काम करत होते नंद आहे.
काम करण्याची त्यांची धमक चांगली आहे, म्हणून आम्हाला ती घराणेशाही आम्हाला वाटतं ते आमचेच आहेत आणि तीच असले पाहिजे, दुसरा येऊन आमच्या उपयोगाचा नाही आणि दुसरा काही करू शकणार नाही.
हा, हा. हा, हा. हा, हा. हा, हा.
त्याच्यामुळे त्यांची घराणेशाही वाटण्याचा आम्हाला काही संबंधच येत नाही. तेच असले पाहिजे असं आम्हाला वाटतं की तेच करू शकते.
अच्छा अच्छा अच्छा. आता ही शरद पवार अं, गटाकडून किंवा महाविकास आघाडीकडून आघाडीकडून अं, राजेसाहेब देशमुख अं, उभारलेले आहेत आणि अं, तुम्हाला असं वाटत नाही का किंवा धनंजय मुंडे असेल किंवा म्हणजे अजित पवार असेल किंवा शिवसेना फुटली तर अं, सरकारने हे असं करायला नाही पाहिजे होतं किंवा सरकार म्हणण्यापेक्षा अं, हे जे सरकार स्थापन झालेलं आहे दोन हजार एकोणीसला महायुतीला मॅन्डेट दिला होता किंवा लोकांनी म्हणले तुम्हाला जेव्हा सरकार स्थापन करा, परंतु ही पुन्हा जी राजकारण झालं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की नैतिकतेबद्दल काय वाटतंय कुणाला?
नाही, ते वरल्या लेवलचं आहे, तेवढं बोलणे इतकं आपण हे झालेलं नाही.
हा, हा. अच्छा, अच्छा.
पण आमच्या गाव लेवलला आम्ही चांगले आहेत.
हा.
धनंजय मुंडे साहेब आमच्यासाठी देवापेक्षाही मोठे आहेत, कारण की सर्वसामान्याचं काम करतात आणि तीच सर्व जनते निवडून देईन.
हा.
कालच तात्पुरती सभा झाली, आमच्या गावामध्ये जागा बसायला नव्हती.
युवकांसाठी काय केलं वाटतं तुम्हाला? युवकांसाठी काय धनंजय मुंडे यांनी काय भूमिका घेतली?
म्हणजे तरुण पिढीसाठी का?
तरुण पिढीसाठी, रोजगारासाठी.
तरुण पिढी रोजगार हमीसाठी का?
हा. हा, रोजगार म्हणजे तरुणांच्या यो- नोकऱ्यासाठी, युवकासाठी.
लवकर मिळावा.
साहेबांनी तरुणांसाठी घेतलेली मदत म्हणजे सगळ्यात मोठी आहे की एखादा आता माझा एक पुतणी आहे, त्याला पुण्यामध्ये एक अ, स- शासकीय सभागृहासाठी त्याला एक पत्र लागणार होतं, तर धनंजय मुंडे साहेबासाठी मला कुठलाच नेता न्यावा लागला नाही, मी स्वतः जाऊन ती पत्र घेऊन आलो आणि त्या लेकराचं तिथं सभागृहामध्ये ऍडमिशन झालं. ती सगळ्या अडचण दूर करण्याचं काम धनंजय मुंडे साहेब करतात, त्याच्यामुळे सगळ्याच काम करण्यात येत काय अडचण नाही.
दलितावर वारंवार होणारे ह- हल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये असेल किंवा अं, म्हणजे मागच्या काल कालखंडात बीड जिल्ह्यातले असेल, पालकमंत्री म्हणून किंवा म्हणजे इथले प्रतिनिधी म्हणून अं, धनंजय मुंडे यांची काय भूमिका राहिली असं वाटतं तुम्हाला?
भूमिका त्यांनी काय स्पष्टपणे मांडू मांडू शकले नाहीत, पण शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करतील किंवा केला असेल त्यांनी.
हा हा.
त्याच्यामधून आजपर्यंत आता दलित अत्याचार असेल किंवा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बर्दापूरमध्ये विटंबना झाली, ते कोणी केली किंवा काय केली, कशामुळे केली, जातीभेद असेल किंवा काही असेल, पण त्याच्यानंतर जे डॉक्टर बाबासाहेबांचं आजपर्यंत बर्दापूरमध्ये स्मारक मोठं झालं नाही, बीड जिल्ह्यात झालं नाही, तेवढं मोठं करण्याचा प्रयत्न त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं केलेलं आहे बर्दापूर बर्दापूरमध्ये.
हा, हा हा हा
बर्दापूर सर्कलमध्ये आजपर्यंत कोणतंच नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सर्कल म्हणजे स्मारक जे असेल, हा परळी मतदार तेवढं बर्दापूरमध्ये आहे.
परळी मतदारसंघात तेवढं मोठं कुठंच नाही, तेवढं बर्दापूरमध्ये आमचं होईल.
त्याचं तुम्ही आता लोकेशन घेऊन काम बघू शकता.
जाऊ शकता, इथंच आहे आपल्या शंभर फूट अंतरावर.
हम्म. तर अ, आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, अ, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या सामाजिक अ, स्थितीमध्ये म्हणजे खूप चर्चेला गेलेला, करुणाताई मुंडे यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का आपल्याला? कोण बोलतोय? करुणाताई मुंडे यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का?
नाही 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 करुणाताई मुंडेवर अन्याय झाला किंवा नाही झाला तो वैयक्तिक प्रश्न आहे.
हम्म. हा. वैयक्तिक हा
त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर लय भाष्य करणे नाही, आपण त्याच्यावर लय भाष्य करणे.
नाही नाही अ, वैयक्तिक ऐका की करुणाताईने जाहीरपणे भूमिका घेतलेली आहे, बरोबर आहे का? महाराष्ट्राच्या राजकारणात असेल त्यांचे एक म्हणजे पक्ष आहे, मग अ, घरीच अन्याय झाला असं वाटत नाही का?
करुणाताईचा कुठं पक्ष आहे का नाही? करुणा नाही नाही नाही, तो वैयक्तिक प्रश्न आहे. हो नाही नाही तो वैयक्तिक आहे आणि त्यांच्यावर अन्याय झाला नाही झाला हा त्यांचा विषय.
हा. हम्म. हा, हा. हम्म.
पण विरोधकाचं काम असतं उचलून धरायचं की अन्याय झाला, अन्याय झाला, बहिणीवर अन्याय झाला.
हा, हा.
म्हणणाराची बहीण नाही, जे म्हणतात त्यांची बहीण नाही, पण ते सांगतात बहिणीवर अन्याय झाला.
हम्म. नाही, आता त्यांना दोन मुलं आहेत, ते म्हणजे अं, त्यांची पत्नी म्हणून सिद्ध आहे, सिद्ध आहे.
आज त्यांनी नाही दिलं, त्यांनी नाव दिलंय हो, त्यांनी त्यांनी नाव दिलंय, त्यांना भरपूर काही दिलेलं आहे.
हा, हा. हा. हा.
अन्याय नाहीच.
नाही.
आता ही विरोधकाचं काम आहे, ते अन्याय झाला, त्यांचा अंतर्गत काही झाला असेल, बऱ्याच जणांच होतंय, तुमचं बी आमचं नवरा बायकोचं काहीतरी खालीवर होऊ शकतंय, भांडण होऊ शकतंय, ते झालं असेल, कोण नाही म्हणतंय.
हम्म.
पण ती विरोधकाने विरोधकाचं काम उचलून धरणं, त्या बाईला थोडस सपोर्ट करणं, हे काम विरोधकाचं आहे. पण अन्याय झाला का नाही झाला ते त्यांचा त्यांचा वैयक्तिक अंतर्गत विषय आहे. हा.
या अ, सरकारच्या कालखंडामध्ये महागाई वाढलेली दिसून येत आहे किंवा म्हणजे शेतकरी असेल किंवा अ, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल यांच्या संदर्भात लोक म्हणजे अ, खुश दिसत नाहीत. अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांना काही योजना दे- देण्याचा प्रयत्न सरकारने केला, तर तुम्हाला काय वाटतंय हा सरकार म्हणजे अ, मोदी सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, म्हणजे के- केंद्राचा किंवा राज्याचा असेल,
मोदी मोदी सरकार अगर राज्याचं सरकार असं अगर केंद्राचं असं त्याच्याबद्दल पण भूमिकेमध्ये त्यांच्या दोन्हीकडे आता त्यांचेच राज्य आहेत, केंद्र असं आणि राज्य असलं तरी दोन्ही तीच आहेत.
अ, म्हणजे त्यांची भूमिका काय वाटते तुम्हाला? हा, हा. हा, हा. हा.
आता शाश्वती त्यांचीच आहे.
हम्म.
फक्त एकमेव की आज आज तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, चांगली गोष्ट आहे, आनंद केलाय तुम्ही समजायला, काय अडचण नाही.
हा, हा.
आमचं म्हणणं तसं नाही की त्यांची बंद करा, पण तुम्ही दिलात, पण तीच बायको आमच्या आम्हाला तांब्याभर पाणी दे नाही नीट, आता दीड हजार रुपये तुम्हाला लय आनंदाने भेटायले.
हा, हा. हम्म. हा, हा, हा. हा. हा, हा.
ह्या गोष्टी तुम्हाला कळणार, तुम्ही होप वाटायलात, पण ही आमच्याच कष्टाची वाटायलात, ही आम्ही रानात काय करायलात ही कळ नाही तुम्हाला एक.
हम्म. हा, हा. हा.
आणि दुसरी गोष्ट की आज तेलाचा भाव तुम्ही दीडशे रुपये किलो केलाय, आज जर तुम्हाला आमची सोयाबीन घेऊन गेलं तर आज भाव किती आहे त्याला?
हा, हा.
अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, अडतीसशे रुपये क्विंटल.
हा. हा, हा.
काय करायचं हो तुम्ही मग एवढं करायलात ना, बाकीचं एक योजना करू नका हो तुम्ही, फक्त कुठंतरी शेतकऱ्याचं बघा.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे शेतमालाला.
हा, भाव मिळा, हमी भाव द्या कुठंतरी.
हम्म.
आणि ही जी आहे लाडकी बहीण, लय उपकार करायची गरज नाही तुमची, तेवढे आम्ही बी खंबीर आहेत. आम्ही आतापर्यंत तुम्ही ह्याच्या आधी आ- कालखंडात कधी नव्हती दिली, आज दिली म्हणजे उपकार झाला का तुमच्यावर?
नाही नाही सामाजिक अं, म्हणजे अं, महिलांचा स्तर उंचवण्यासाठी किंवा आर्थिक स- सक्षमता येण्यासाठी हे केलंय.
अहो,
अं, दीड हजार एक कमी आहे, ते सर्वसामान्य लोक म्हणतात दीड हजारात काहीच होत नाही, महागाई वाढली किंवा म्हणजे वेगळ्या पद्धतीने काढून घेत आहे. परंतु अं, ही अशा योजना अं, योजनेमुळे महिला खुश आहेत, पण अं, दाजी खुश, ताई खुश, ताई खुश आहेत, पण दाजी
महिला खुश असतात ना, दा- काय खुश केली दाजीला आता भेटायला, दाजीचं काय करणार आहोत तुम्ही सांगा मला. दाजीला दुसरी ताई भेटली का पुन्हा विचारा म्हणा त्याला, त्यांनी द्या म्हणा ताईला दाजी दुसरी.
अच्छा अच्छा हा.
हा, दुसरी एक ताई मग ताईची जोड करा म्हणा, मग आम्ही आहेत म्हणा कधी तुमच्याच माग.
नाही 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 लाडकी बहीण योजना असेल किंवा गॅस, म्हणजे अं, तुम्ही या सरकारच्या अं, कुठल्याच निर्णयाबद्दल खुश नाहीत का?
विरोधात आहे, विरोधात विरोधात विरोधात.
खुश नाही होत आम्ही. आ, काय नाही, ही बोलायच्या भात आणि बोलायची कडी आहे, बाकी काय नाही.
अं, धनंजय मुंडे यांचं काय वातावरण राहील इथं? मग?
नाही, साहेबाबद्दल मी बोलू शकणार नाही का तर ते आता नेते आहेत, मी साधा शेतकरी माणूस आहे, मी कसा बोलू शकणार?
हा, हा. नाही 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 परिवर्तन अं, असेल किंवा म्हणजे तुमचं मत असेल.
नाही ना, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जी करतात काम, पण ताईने देखील सुंदर केलेलं होतं पहिलं बी, ताईने देखील वाटोळ केलेलं नाही कोणाचं, ही बी मला माहिती.
हा हा म्हणजे हा हा ताई म्हणजे पंकजा ताई.
पंकजा ताईने देखील प- आणि ताईसारखा तर निधीच कुणा दिलं नसेल बर्दापूरला, तर मी म्हणतो हो, शेतकऱ्याला तर त्या ताईसारखं सांभाळच नसेल.
हा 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 म्हणजे धनंजय मुंडे यांची हा
धनंजय मुंडेपेक्षा ताईनं चांगलं काम केलं होतं, तरी ताई पडली होती.
अच्छा अच्छा हा हा
आहे हो का?
पण आता दोघं एकत्र आहेत ना.
अच्छा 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 अच्छा. मग धनंजय मुंडे निवडून येऊ शकतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही येते ना, असं कसं नाही म्हणणार आपण काय आ, थोडंच आपण एक पण एकमेव की आमची सा सामान्याचं काय असतं हो, की आम्ही काय म्हणा फक्त की ही जे जेवढं केलंय तुम्ही आजपर्यंत समज
हम्म. हा. महागाई असेल किंवा श- शेतीमालाला भाव असेल. हा. हा.
महागायचं बाकीचे तर आम्ही तुम्हाला दुसरं काय मागणार तो ही बहिणीला देण्यापेक्षा आम्हाला काय करा तुम्ही गडबडीनं की एकमेव एखादा हमी भावाचा फक्त आमच्या शेतकऱ्याचं भेटो हो.
हा, हा. हा.
लय तुमच्याकडे आमची अपेक्षा नाही अशी मोठी, तुम्ही लय चांगलं द्या आम्हाला, काही लय मोठं काय तुम्ही आ, बरं तुम्ही दिलेलं आम्हाला कितीच पुरणार नाही, तुम्ही आयुष्यभर बी देत राहिला तर आम्ही मागणारच आहेत कधी बी, पण आमच्याच मालाला भाव द्या, आमचं समजत लेवल लागते.
अच्छा अच्छा. पुरणार नाही. हा. तर नक्कीच या ठिकाणी धनंजय मुंडे यांची हवा अ, या म- मतदारसंघामध्ये किंवा परळी म- मतदारसंघातील बर्दापूर या ठिकाणी दिसत आहे. आणि कोणी ऐक बोला तर अ, या ठिकाणी अ, धनंजय मुंडे यांचे समर्थक म्हणा किंवा या मतदारसंघातील लोक धनंजय मुंडे यांनी केलेले विकास कामं असतील किंवा त्यांनी केलेल्या अ, वेगवेगळ्या गोष्टी असतील त्या संदर्भात निश्चितच समाधानी दिसत आहेत. आणि धनंजय मुंडे अ, हे विक्रमी मताने हे विक्रमी मताने निवडून येतील अशा पद्धतीचं भाकीत इथं सर्वसामान्य लोक किंवा बीड अ, बीड जिल्ह्यातील म- परळी मतदारसंघातील अ, बर्दापूर येथील लोक व्यक्त करताना दिसत आहेत. अ, यावर आपली काय प्र- प्रतिक्रिया आहे ती निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर अ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दलित हत्याकांडासंदर्भात किंवा मुस्लिम लोकांवर जे व- महाराष्ट्र देशात होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भात नेमकं का काय भूमिका या सरकारने घेतली होती किंवा काय आहे, या संदर्भात आम्हाला निश्चितच कमेंट करून कळवा. अ, थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.